नीरा उजवा कालव्याच्या लाभक्षेत्रात असलेल्या सांगोला, पंढरपूर, माळशिरस आणि फलटण तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये मागील चार दिवसांपासून प्रचंड संतापाची लाट उसळली असून सोमवारी तेरा मे रोजी माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली फलटण येथील नीरा उजवा कालवा अधीक्षक अभियंता कार्यालयावर या चारही तालुक्यातील शेतकऱ्यांनी मोर्चाद्वारे येऊन धरणे आंदोलन सुरू केले आहे.
कुणीही मध्ये बोलायचं नाही. जे तुम्हाला तुमच्या मनात प्रश्न आहे ते आम्ही विचारतो. तुम्ही बोलला तर हे विषय सगळेच बोलले तर तुम्ही म्हणजे सगळेच बोलले तर प्रश्न समजणार नाही. त्यांचे एकदा ऐकून तर घेऊ, त्यांना काय म्हणायचं त्यांचं संपू द्या, मग आपण विचारू ना त्यांना.
सर, टेक्निकली बघितलं एक आठवडा, पण आम्ही पाच दिवसामध्ये हे वॉर फुटिंगवरती काम करायचा प्रयत्न करू साहेब, पूर्ण प्रयत्न करू. पाण्याचं साहेब जेवढं पाणी शिल्लक आहे आता बिगर सिंचनामध्ये जे पाणी शिल्लक आहे जे आपल्याला पालखीसाठी सोडायचं आहे त्याचं नियोजन साहेब आताच चंद्रकांत दादांशी त्यांच्या पी एनशी बोलणं झालं. साहेब त्याची ऑनलाईन मीटिंग साहेब म्हणाले आपण घेऊ आणि त्याच्याबद्दल निर्णय घेऊ.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट मॅडम, तुम्ही तुमचं गाव कुठलं आहे? नाशिकचे. मॅडम, मी तुम्हाला मागाशी सांगितलं की आज आपल्या हिस्स्याचं डेड स्टॉक सोडून सगळ्या चारी पाचही धरणातलं डेड स्टॉक सोडून, पालखीचं पाणी सोडून, पिण्याचं पाणी सोडून एक पॉईंट पंचवीस टीएमसी पाणी आहे. दोन मिनिट, मला साधा प्रश्न आहे की समजा कॅनल फुटला नसता तर वीस तारखेपर्यंत कॅनल चालवणार होता ना, मग आता कशाला बैठक पाहिजे परत?
सर, कॅनल आपण साठ दिवस चालवणार होतो,
साठ आणि शंभर तसं नाही, वीस तारखेपर्यंत कॅनल चालणार होता का नाही? कालवा सल्लागार समिती ठरलं होतं ना वीस तारखे.
कमी करत जाणार होतो.
अहो डिस्चार्ज कमी का जास्त हा मुद्दा नाही, तो त्या चर्चेवर येतोच मी, त्याच्या त्या विषयावर चर्चेला येतोच. कॅनल वीस तारखेपर्यंत चालणार होता का नाही? होय का नाही? नाही, वीस. कालवा सल्लागार समिती तुम्ही प्रोसिडिंग बघा, वीस तारखेपर्यंत, सतरा नाही, वीस तारखेपर्यंत होता. पन्नास नका हजार नका पाच हजार ना हा मुद्दा नाही. मग आज तुम्हाला परत कालवा सल्लागारची बैठक कशाला पाहिजे? समजा पाच दिवसाला तुमचा कॅनल होणार आहे, दुरुस्ती होईल समजा पाच दिवसात, ठीक आहे, परत कालवा सल्लागारची बैठक कशाला पाहिजे तुम्हाला? मी सांगतोय तुम्हाला मॅडम, हे मस्कर तुम्हाला समजतंय का? तुम्हाला समजतंय मला? मी त्यांच्या एक पॉईंट पंचवीस टीएमसी पाणी आहे का नाही तुमच्याकडं? एक दुसरी गोष्ट, पालखी तुमची येणार आहे सहा जुलैला लोणंदला, सहा जुलैला, आणि ते पॉईंट पंच्याऐंशी तुम्ही पालखीचं पाणी ठेवलेलं आहे, म्हणजे ते प्लस म्हणजे सव्वा प्लस पॉईंट पंच्याऐंशी पाणी आहे ना तुमच्याकडं, दोन पंधरा. बरं ते चला पालखीचं दोन मिनिट बाजूला ठेवू, हे तर आहेच ना सव्वा टीएमसी, आणि ह्याला परत कालवा सल्लागारची पाणी बैठक कशाला पाहिजे तुम्हाला? कॅनल जर फुटला नसता तर पाणी आम्हाला देत होता का नाही तुम्ही वीस तारखेपर्यंत?
अहो मॅडम, माझा प्रश्न बंद कर, तुम्ही द्या उत्तर मला. कॅनल फुटला नसता तर पाणी देणार होता का नाही? का कॅनल बंद करणार होता?